गाव वेल्हे. पुण्याच्या दक्षिणेकडील डोंगराळ भागात वेल्हे नावाचे एक शांत आणि निसर्गरम्य गाव वसलेले होते. या गावाच्या एका बाजूला हिरवीगार वनराई पसरलेली होती, तर दुसरीकडे खोल दऱ्या आणि डोंगरमाथे होते. वेल्ह्यात तुरळक घरे होती आणि गावात शांतता आणि एकांत जाणवत होता. गावाच्या पश्चिमेकडील टोकाला एका उंच टेकडीवर एक जुनं, अर्धवट तुटलेलं घर उभं होतं. हे घर अनेक वर्षांपासून ओस पडलेलं होतं आणि वेल्ह्यातील लोकांमध्ये त्या घराबद्दल अनेक भीतीदायक आणि रहस्यमय कथा प्रचलित होत्या. कुणी म्हणायचं तिथे एका शापित जोडप्याचा आत्मा भटकतो, ज्यांनी आपल्या प्रेमासाठी जगाविरुद्ध बंड केले आणि त्यांची शोकांतिका अजूनही त्या घरात जाणवते. तर कुणी म्हणायचं त्या घरात कधीकाळी एका रहस्यमय रोगाने अनेक लोकांचा बळी गेला होता आणि त्या आजाराची नकारात्मक ऊर्जा अजूनही तिथे वास करते. अशाच एका वादळी रात्री वेल्हे आणि त्याच्या आसपासच्या परिसरात जोरदार पाऊस कोसळत होता आणि आकाशात विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट सुरू होता, ज्यामुळे वातावरणात एक अनामिक भीती आणि तणाव निर्माण झाला होता. दोन तरुण मित्र विक्रम आणि आदित्य त्यांच्या एका मित्राच्या लग्नाहून पुण्याला परत जात होते. विक्रम एका सॉफ्टवेअर कंपनीत कामाला होता आणि आदित्य नुकताच त्याचा शिक्षणक्रम पूर्ण करून नोकरीच्या शोधात होता. रात्रीचे 11:30 वाजले होते आणि दिवसभरच्या धावपळीमुळे दोन्ही मित्र थकून गाडी चालवत होते. वेल्ह्याच्या जवळ पोहोचल्यावर जोरदार पावसामुळे आणि डोंगराळ रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे त्यांची गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका निसरड्या उतारावर फसली. विक्रमने गाडी काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण टायर चिखलात आणि दगडांमध्ये घसरून फिरत होते. बाहेर मुसळधार पाऊस होता आणि जवळपास कुठेही वस्ती दिसत नव्हती. त्यांनी मोबाईलमध्ये नेटवर्क शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्या दुर्गम भागात मोबाईलचे सिग्नल अत्यंत कमजोर होते. अखेरीस त्यांनी निर्णय घेतला की दोघांपैकी कोणीतरी मदतीसाठी जवळपासच्या घरात गेलं पाहिजे. विक्रम नेहमीच थोडा धाडसी आणि कोणत्याही परिस्थितीत शांत राहणारा होता, त्यामुळे त्याने त्या जुन्या ओस पडलेल्या घराच्या दिशेने जाण्याचा निर्णय घेतला. आदित्यला त्याने गाडीजवळ थांबून राहण्यास सांगितले, जेणेकरून कोणीतरी मदतीला आल्यास त्याला लगेच कळेल. आदित्य तसाही थोडा भित्रा होता आणि त्याला एकट्याला गाडीत थांबायला भीती वाटत होती, पण दुसरा कोणताही व्यावहारिक पर्याय नसल्यामुळे तो अनिच्छेने तयार झाला. विक्रमने आपली विंडचिटरची टोपी डोक्यावर घेतली आणि हातात मोबाईलची टॉर्च घेऊन तो त्या जुन्या घराच्या दिशेने निघाला. पावसाच्या जोरदार आवाजात त्याला आजूबाजूचे इतर आवाज स्पष्ट ऐकू येत नव्हते, तरीही त्याला वाटेत अनेक विचित्र आणि अस्वस्थ करणारे भास झाले. वाऱ्याच्या वेगाने हलणाऱ्या झाडांच्या फांद्यांचा आवाज एखाद्या विव्हळणाऱ्या माणसाच्या किंकाळीसारखा वाटत होता. जमिनीवर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचा आवाज कुणीतरी हळूहळू चालत असल्याचा भास देत होता आणि दूर कुठेतरी दरीत घुमणारा वाऱ्याचा आवाज एखाद्या रहस्यमय गाण्यासारखा वाटत होता. त्या ओसाड घराच्या जवळ पोहोचल्यावर त्याला कुणीतरी अंधारात खिडकीतून त्याच्याकडे रोखून बघत आहे असा जोरदार भास झाला, पण पावसामुळे आणि अंधारामुळे त्याला काहीही स्पष्ट दिसलं नाही. धडधडत्या हृदयाने विक्रमने त्या जुन्या घराचा दरवाजा ठोठावला. दरवाजा पूर्णपणे गंजलेला होता.
आणि अनेक ठिकाणी त्याला किडे लागलेले होते. ठोठावल्याने तो एक विचित्र आणि कर्कश आवाज करत उघडला. दारात एक मध्यमवयीन आणि रहस्यमय दिसणारी स्त्री उभी होती. तिचे केस विखुरलेले होते आणि तिचे डोळे खोल आणि उदास दिसत होते. तिच्या चेहऱ्यावर एक थकवा आणि दुःख स्पष्टपणे दिसत होते. तिने एक जुनी आणि मळकटलेली साडी परिधान केली होती. विक्रमने तिला घडलेली सर्व परिस्थिती शांतपणे सांगितली आणि मदतीची याचना केली. त्याने तिला विचारले की जवळपास कोणी मदत करू शकेल का किंवा तिच्याकडे काही दोरखंड किंवा इतर साधन आहे का, ज्यामुळे ते त्यांची गाडी खड्ड्यातून बाहेर काढू शकतील. त्या बाईने त्याला शांतपणे घरात येण्यास सांगितले. तिचा आवाज खूप हळू आणि कमजोर होता. तिने त्याला सांगितले की बाहेर खूप पाऊस आहे आणि अशा स्थितीत मदत मिळणे कठीण आहे. विक्रम थोडा संकोचला, कारण घराची अवस्था आणि त्या बाईचा चेहरा पाहून त्याला काहीतरी ठीक वाटत नव्हते. पण बाहेरच्या धोक्याचा आणि थंडीचा विचार करून तो घरात शिरला. घरात पूर्णपणे अंधार होता आणि एक जुनाट, कुबट आणि बुरशीचा वास येत होता. भिंतींवर धुरकटलेली आणि फाटलेली चित्रे लटकत होती, ज्यांवर धूळ आणि जाळे साचले होते. वातावरण पूर्णपणे भयाण आणि एकाकी वाटत होते. विक्रमला घरात आल्यावर लगेच एक अनामिक भीती आणि बेचैनी जाणवली. बाईने विक्रमला एका मोडक्या सोफ्यावर बसायला सांगितले. घरात एक लहान तेलाचा दिवा मंदपणे जळत होता, ज्यामुळे सर्वत्र अस्पष्ट आणि थरथरणारा प्रकाश पसरलेला होता. बाई म्हणाली की तिचा पती थोड्याच वेळात येईल आणि तो त्यांना नक्की मदत करेल. विक्रम शांतपणे सोफ्यावर बसला आणि आजूबाजूला निरखून बघू लागला. त्याला घरात काहीतरी दुःखद आणि रहस्यमय दडलेले आहे असं तीव्रतेने जाणवत होतं. भिंतींवर असलेल्या कुटुंबाच्या जुन्या फोटोंमधील लोकांचे चेहरे त्याला उदास आणि काहीतरी गमावल्यासारखे वाटत होते आणि हवेत एक जड आणि दुःखी वातावरण जाणवत होते. काही वेळानंतर घराच्या मागच्या बाजूच्या दारावर हळूच टकटक झाली. बाईने उठून हळू आवाजात विचारले, कोण आहे? पलीकडून एक गंभीर आणि शांत आवाज आला, मी आहे. बाईने हळूच दरवाजा उघडला आणि दारात एक उंच, गंभीर आणि शांत दिसणारा माणूस उभा होता. त्याचे डोळे खोल आणि विचारात हरवलेले दिसत होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक शांत पण दुःखी भाव होता. त्याने जुने आणि साधे कपडे घातले होते आणि त्याच्या हातात एक मोठी, मजबूत लाकडी काठी होती. बाईने विक्रमला सांगितले की हे तिचे पती आहेत आणि ते नक्कीच त्यांना मदत करतील. तिचा आवाज आता थोडा अधिक स्थिर वाटत होता. विक्रमने त्या माणसाला घडलेली सर्व गोष्ट सांगितली आणि मदतीची विनंती केली. त्या माणसाने शांतपणे त्याची गोष्ट ऐकली आणि त्याला धीर दिला. तो म्हणाला की इतक्या पावसात आणि अंधारात गाडी काढणे खूप कठीण आहे, पण ते नक्कीच काहीतरी मार्ग काढतील. त्याने विक्रमला आणि आदित्यला रात्रभर त्यांच्या घरी थांबण्याचा आग्रह केला आणि सकाळी उजाडल्यावर मदत करण्याचा विचार सांगितला. विक्रमला त्या दोघांची वागणूक सुरुवातीला थोडी रहस्यमय वाटली असली तरी त्यांच्या बोलण्यात आणि चेहऱ्यावर एक प्रकारची प्रामाणिक मदत करण्याची भावना दिसत होती. त्यामुळे त्याने त्यांचा प्रस्ताव स्वीकारला. बाईने विक्रमसाठी गरम चहा बनवला आणि तिने त्याला आणि तिच्या पतीला काही बिस्किटे खायला दिली. रात्री विक्रमला त्या घरात झोप काही लागली नाही. घराची शांतता त्याला अस्वस्थ करत होती आणि त्या जोडप्याबद्दल त्याच्या मनात अनेक प्रश्न फिरत होते. त्याला अनेक वेळा घरात कुणीतरी हळूहळू चालत असल्याचा भास झाला.
आणि काही अस्पष्ट कुजबूज ऐकू आली, पण तो उठून बघण्याची हिंमत करू शकला नाही. सकाळी पाऊस थोडा कमी झाला होता. त्या जोडप्याने विक्रम आणि आदित्यला त्यांच्या गाडीपर्यंत पोहोचायला मदत केली. त्या माणसाने त्याच्या मजबूत काठीचा आणि काही लाकडी फळ्यांचा वापर करून गाडीला खड्ड्यातून बाहेर काढायला मदत केली. विक्रम आणि आदित्यने त्यांचे खूप आभार मानले आणि त्यांना काही पैसे देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते नम्रपणे नाकारले. गाडी सुरू झाल्यावर विक्रमने त्या बाईला आणि तिच्या पतीला पुन्हा एकदा धन्यवाद दिले आणि ते दोघेही पुण्याकडे निघाले. गाडी चालवत असताना दोघांनाही रात्रभरच्या त्या रहस्यमय घराचा आणि त्या जोडप्याचा विचार येत होता. त्यांच्या मनात अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले होते. ते दोघे त्या ओसाड घरात एकटे का राहतात? त्यांच्या चेहऱ्यावर इतके दुःख आणि एकाकीपण का दिसत होते? आणि रात्री त्यांना ऐकू आलेले अस्पष्ट आवाज आणि कुजबूज काय होती? त्यानंतर विक्रम आणि आदित्यने अनेक वेळा वेल्हे गावाला भेट दिली आणि त्या जुन्या घराबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्या जोडप्याबद्दल किंवा घराच्या इतिहासाबद्दल कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही. वेल्ह्यातील काही जुन्या लोकांनी सांगितले की अनेक वर्षांपूर्वी त्या घरात एक जोडपे राहत होते आणि त्यांची रहस्यमय परिस्थितीत मृत्यू झाला होता, पण त्याबद्दल कोणालाही जास्त माहिती नव्हती. विक्रम आणि आदित्यने तो अनुभव कधीही विसरला नाही. आजही त्यांना त्या पावसाळी रात्रीची आणि वेल्ह्यातील त्या रहस्यमय घराची आठवण येते आणि त्यांच्या मनात एक अनिश्चित भीती आणि कुतूहल कायम राहते. त्यांना नेहमी वाटते की त्या शांत आणि निसर्गरम्य वेल्हे गावात आणि त्या ओसाड घरात अजून किती रहस्य दडलेली असतील. समाप्त.